यांच्या डुंगणामध्ये हिरवी मिरची लागली आहे का? गरिबांचे पैसे अकाउंटमध्ये फिरवणारा नालायक, याने आमच्यावर बोलू नये. तू की गरिबांच्या खिचडीवर जगणारा तू नालायक आहे आणि कार्टा आहेस.
मुंबई महानगरपालिकेत त्याचा काय
महाराष्ट्राच्या जनतेने 2024 ला एकाला 20 आमदार दिले, दुसऱ्याला 0 दिलेले आहे. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढं घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. धर्माच्या मध्ये आम्ही फार लहान आणि आम्ही त्यांचे अनुयायी आहोत आणि म्हणून मी कुठल्या तरी हिंदू धर्माच्या ह्या देवी देवतांना मानणाऱ्यापैकी मी आहे. अवतार कोणाचा घ्यावं एवढं का मी मोठा नाही, पण किमान हिंदू धर्माच्या देवी देवतांशी तरी त्यांनी माझं नाव जोडलं ना. हा, मोहम्मद अली जिना, औरंग्या, टिप्या, हा, यांच्यावर तो माझं नाव जोडलं नाही ना, ह्याचं माझं समाधान आहे. मी ज्या धर्माचा आहे त्या धर्माच्या देवी देवतांबरोबर अगर माझं नाव कोण एकाच श्वासात घेत असेल ना, तर मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. पण हिंदू धर्मात राहून औरंग्याची चाकरी करायची, हा, मोहम्मद अली जिनाची चाटायची, एवढं तर माझ्याकडून होणार नाही जे आमच्या जितुद्दीनचं होतं. अरे जो एक्झाम मध्ये कॉपी होऊन पास होतो तो कसा लेख लिहू शकतो?
पण त्यांनी आरोप
शेमडी मुलं कधी लेख लिही, स्वतःची परीक्षा लिहित नाही तो.
ते भाजपने
त्याने आयुष्यात कधी स्वतःची परीक्षा दिली आहे का पहिले त्याला विचारा. कोण मग सांगेल हे स्वतःचे लेख हे कोणीतरी लिहिलेले आहेत, याचा फक्त फोटो छापलेला आहे म्हणून त्याचं लग्न होत नाहीये.
भाजपने सगळे फिक्सिंग करूनच हे सगळं झालं असं राहुल गांधींनी लेखामध्ये म्हटलं.
हा?
भाजपने सगळी
बघा, असं आहे ना, हिंदू धर्म आणि हिंदुत्वाच्या नावाने ह्या निवडणुकीमध्ये हिंदू समाजाने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आमचं सरकार हे हिंदुत्वादी विचाराचं आहे. मग असेच लेख लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर का लिहिले नाही? का तुमचे खासदार थोडे जास्त आले म्हणून? आणि मग विधानसभेला तुम्ही जे काही हिरवे गुलाल उडवले, पाकिस्तान जिंदाबाद सगळीकडे म्हटले, हिरवे पाकिस्तानचे झेंडे फिरवले, त्याच्यामुळे आमच्या हिंदू समाजाने तुम्हाला चोख उत्तर दिलं आणि हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडून आलं, म्हणून का यांच्या डुंगणामध्ये हिरवी मिरची लागली आहे का? गरिबांचे पैसे खिचडीच्यासाठी आलेले स्वतःच्या मुलीच्या अकाउंटमध्ये फिरवणारा नालायक हा संजय राजाराम राऊत, याने आमच्यावर बोलू नये. तू की गरिबांच्या खिचडीवर जगणारा तू नालायक आहे आणि कार्टा आहेस, म्हणून आमच्यावर बोलू नका.
संजय राऊतांनी लिहिलेलं पुस्तक जे आहे ते मोहन भागवतांना त्यांनी पाठवलं.
काय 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 शेवटचं काय?
संजय राऊतांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे ते मोहन भागवतांना त्यांनी पाठवलेलं आहे. तुम्ही वाचलं का ते पुस्तक?
हा, मग माझ्या सकाळी घरी पाणी
मला तुमच्या कम्प्युटर स्किल्स अपग्रेड करायच्या आहे? दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूट घेऊन आले आहेत महा डिस्काउंट ऑफर. आता कोणताही कोर्स करा फक्त 1800 रुपयांमध्ये.
तर शुभेच्छाच असेल, चांगली गोष्ट आहे ती.
चांगली गोष्ट आहे ना. दोन भाऊ कोणाचा कुटुंब अगर एकत्र येत असेल तर कोणाला वाईट वाटणार? चांगलीच गोष्ट आहे ना. कोणाचं कुटुंब अगर परत एकत्र येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
त्यांचं म्हणणं महाराष्ट्रात
पालिका निवडणुकीसाठी अडचण येणार नाही का दोन भाऊ एकत्रित आल्यामुळे?
मुंबई महानगरपालिकेचा काय?
महाराष्ट्राच्या जनतेने 2024 ला एकाला 20 आमदार दिले, दुसऱ्याला 0 दिलेले आहे. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. एवढी भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष, आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. केवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आहे. बाप रे. आणि आमच्याकडे तर 132 आहे. तो कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते आता हो.
मराठी माणसाच्या हितासाठी दोघं एकत्र असं बोलून.
मग आम्ही काय पाकिस्तानवरून आहे काय? आम्ही काय पाकिस्तानवरून आहे का? काय हो, आम्ही सगळे पाकिस्तानचे आहेत का?
पण त्यांचं म्हणणं आहे की ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे.
हा?
ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे.
ठाकरे ब्रँड हिंदुत्व सोडल्यामुळे संपलेला आहे. बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्व हे अटूट नातं आहे. ज्यांनी ज्यांनी आज हिंदुत्व सोडलं त्यांना हे असेच रसातळाला गेलेले आहे. म्हणून ठाकरे ब्रँड हे हिंदुत्व सोडल्यामुळे आहे. तुम्हाला एक लक्षात घ्या.
आव्हाड म्हणाले की नितेश राणे हे रामाचा अवतार घेतील, विष्णूचा सुद्धा अवतार घेतील.
बघा, असं आहे ना, हिंदू धर्माच्या मध्ये आम्ही फार लहान आणि आम्ही त्यांचे अनुयायी आहोत. आणि म्हणून मी कुठल्या तरी हिंदू धर्माच्या ह्या देवी देवतांना मानणाऱ्यापैकी मी आहे. अवतार कोणाचा घ्यावं एवढं का मी मोठा नाही, पण किमान हिंदू धर्माच्या देवी देवतांशी तरी त्यांनी माझं नाव जोडलं ना. हा? मोहम्मद अली जिना, औरंग्या, टिप्या, हा, यांच्यावर तो माझं नाव जोडलं नाही ना, ह्याचं माझं समाधान आहे. मी ज्या धर्माचा आहे त्या धर्माच्या देवी देवतांबरोबर अगर माझं नाव कोण एकाच श्वासात घेत असेल ना, तर मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. पण हिंदू धर्मात राहून औरंग्याची चाकरी करायची, हा, मोहम्मद अली जिनाची चाटायची, एवढं तर माझ्याकडून होणार नाही, जे आमच्या जितुद्दीनचं होतं.